नमस्कार, चला तर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर चला, खूप दिवसांपासून ब्लॉग बनवला नाही मी. तर चला म्हणलं, सगळ्या ताईंच्या खूप कमेंट होत्या की ताई तुम्ही तुमची तब्येत कशी आहे किंवा बाळ बरं आहे का. तर माझी तब्येत पण एकदम व्यवस्थित आहे. आणि आता क म्हणजे जेव्हा मी माहेर आले तेव्हा ब्लॉग बनवले होते दोन तीन, पण त्याच्यानंतरून मग डिलिव्हरी झाल्याच्यानंतर ब्लॉग बनवले गेलेच नाही. तर छोटं बाळ असल्यामुळं <clears throat> तर म्हणलं चला आज मस्त सगळ्यांना सगळ्यांशी म्हणजे खूप दिवसांपासून खरं तर व्हिडिओमध्ये आले नाही, तर त्यामुळं ताईंच्या कमेंट होत्या की अश्विन ताईची तब्येत कशी आहे किंवा बाळ बरं आहे का सगळं. तर सगळं व्यवस्थित आहे. आणि म्हणलं चला त्यांच्यासाठी छोटासा ब्लॉग. तर बघा सकाळचे वाजलेले तर दहा आणि आत्ताच माझं जेवण झालं आहे. तर पिल्लू पण आपलं झोपलेलं आहे. आणि सगळ्यात मेन तुम्ही कविताचे डेली ब्लॉग बघतातच, तर कविताचं पण चाललेलं असतं एकटी असले का ब्लॉग बनवायला म्हणजे थोडंसं कसं दोघे असल्यावर एकदम भारी वाटायचं. तर ठीक आहे. तर <clears throat> सगळ्यात मेन कवितानी ब्लॉग बनवला होता की मुलगा झालेला आहे म्हणून तुम्हाला सगळ्यांना गुड न्यूज पण दिली. आणि सगळ्यात मेन म्हणजे सगळ्यांनी पेढे पण मागितले. तर हो या सगळेजण आमच्या घरी पेढे खायला. तर आत्ताच पिल्लू झोपलेलं आहे, आंघोळ वगैरे झाली त्याची पण. आणि आता म्हणजे थोडासा हे होता गरम म्हणजे ताप आली होती, तर त्याला न्यायचं होतं दवाखान्यात आम्हाला. तर म्हणलं सकाळी सकाळी गर्दी नाही राहत, तर आम्हाला जायचं होतं वैजापूरला पिल्लूला दवाखान्यात घेऊन. तर म्हणलं चला, त्याचीच आमची आवरावरी चाललेली होती. तर आज एक आणखी एक गुड न्यूज मी तुम्हाला सांगणार आहे. तर खरं म्हणजे आमच्या भैयांनी ऑनलाईन केलेला होता लॅपटॉप, तर त्याची पण आज म्हणजे होम डिलिव्हरी झालेली आहे. तर खूप दिवसापासून चाललेलं होतं त्याचं लॅपटॉप घ्यायचं, तर आज फायनली आलेला आहे बघा त्याचा लॅपटॉप. आणि आरा आणि भैया दोघंजण गेले ते गावात, तर इथं म्हणजे जवळच रोडवर येणार होता, तिथं घेऊन आले ते लोक. तर बघा लगेच चालू झालं आहे भैयाचं लॅपटॉपवर काम. भाई कोणत्या कंपनीचं आहे रे? प्राईम बुक आहे का? हे खोका आहे काय त्याचं? ते दाख खाल काढ बरं. तर बघा भैयानी प्राईम बुक टू मॅक्स म्हणून, म्हणजे त्यात आपल्याला एवढं काही कळत नाही, पण मग घेतलेला आहे बघा लॅपटॉप. आणि खरं तर त्याला अभ्यासाला खूप दिवसांपासून म्हणजे लागतच होता, तर चाललेलं होतं घ्यायचं. आणि आज फायनली त्याचं म्हणजे ऑनलाईनच बुकिंग केला आणि आलेला आहे बघा एकदम मस्त.
आणि सगळ्यात मेन म्हणजे आपल्याला मोबाईल जर घ्यायचं म्हणलं तरी खूप जास्त एक्साइटमेंट राहती. आणि त्याने आज मस्त लॅपटॉप आणलेला आहे. माझा जमता का? <laughs> आणि खरं तर म्हणजे त्याचे याचे म्हणजे अगोदरचे कम्प्युटरचे क्लास वगैरे सगळे झाले, त्याच्यामुळं त्याला म्हणजे इझिली वापरता येऊ राहिला, त्याच्यामुळं टेन्शन नव्हतं. आणि खरं तर अभ्यासासाठी पूजाला भैयाला दोघाला पण पाहिजे होता. तर मग फायनली म्हणलं चला गावात पण जाऊन जे टेस्ट वगैरे राहते त्या द्यायपेक्षा मग घरच्या घरी त्याचं म्हणणं झालं. तो दादाला म्हणला की मग घ्या म्हणून. तर लगेच मस्त असं आपला लॅपटॉप घरी आलेला आहे बघा असं.
काही नाही केलं.
तर बघा किती छान मस्त असा आपला लॅपटॉप भैयाने ऑर्डर केला होता, तर आलेला आहे तो. भैया मला जमा का रे?
मग जमन का
<laughs>
काय तू काय लिहिस?
आरा तर आरा पण गेली होती आणायला लॅपटॉप. आरा तुला घ्यायचा का लॅपटॉप?
काय? हा छोटा.
ए दीदी, तुम्हाला जायचंय ना?
छोटा आ हा. तर लगेच मस्त चालू झालेलं आहे.
तुला बस
काय म्हणला? हा थांब,
मम्मी मला शिकव ना कसं ओपन करायचं.
तुला पण का लगेच? हां कर चालू कर ना. केला का लॉक खोलला?
हा.
मग त्याच्यावर काय करायचं?
गेम खेळायचे.
हां अजून?
अजून यूट्यूब पाहायचं,
हो का?
आपलं चॅनल पाहायचं, मोठं दिसन, फोनमध्ये छोटं दिसतं.
हां हो का? हो का? मग भैया मामाला म्हणा मला एक घे म्हणा अजून. हां सोनपापडी कुठे गेली?
ती रोप उपटायला गेली.
वावरात? नाही ती बाय आली आली. सोन्या ते बाय सो आरा बसली बाय लॅपटॉप घेऊन. आम्हाला जायचं आहे दवाखान्यात, तुम्ही घरीच थांबा बरं का. तर चला पिल्लूचं पण आवरलं आहे आत्ताच एवढ्यात, मेकअप वगैरे पण केला आणि आता निघालेलो होतो दवाखान्यात. वैजापूरला जायचं होतं. इथं पप्पान ते म्हणले की नको वैजापूरलाच नेलेलं बरं, बाळाच्या स्पेशलिस्ट डॉक्टरांकडं. कसं थोडक्यात थोडकं बरं राहतं बाळाचं दुखणं. तर मग आता त्याचं पण आवरलं आहे आणि आता लगेच गाडी येईन, आता जाणारच आहे आम्ही दवाखान्यात.
तुला पण पैसे भरायचे का?
हा ना.
काही गाडी पैसे नाही.
मग किती भरायची काय भरायची असं
ते तिथं मी चौकशी करावं लागेल तिथं.
पहिलं माझं गाव विचारून घेऊ.
नाही, तिथं करा. पैसा नाही.
बाबा.